नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीससाठी मी सौ वीणा आचार्य चित्रकाव्य या प्रकारासाठी स्वरचित Saad Gharachi या कवितेचे वाचन करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे Saad Gharachi. विटा मातीशी सख्य माझे, मी खेड्यातले जुनाट घर. विटा मातीशी सख्य माझे, मी खेड्यातले जुनाट घर. सारवलेल्या भिंती माझ्या, छप्पर पेलले मी शिरावर. सारवलेल्या भिंती माझ्या, छप्पर पेलले मी शिरावर. नांदत होते गोकुळ कधी, नांदत होते गोकुळ कधी, माझ्या या इवल्या अंगणात. लोकांचा किती राबता इथे, पिल्लांचा होता किलकिलाट. माड पोफळी पिकत असे, माड पोफळी असे, आंब्याचीही लागे हजेरी. कशाचीही ददात नव्हती, सर्वत्र आनंदाच्या लहरी. पाखरे आता उडून गेली, पाखरे आता उडून गेली, पंखात भरुनी भारी बळ. भरतात चोचीत मोठा दाणा, हृदयामध्ये उठतेच कळ. धरित्रीने जन्म दिला, धरित्रीने जन्म दिला, अन बाप झाले आभाळ सारे. दोघांमध्ये फिरते आहे एकटेपणाचे उदास वारे. अंगण पाहे पुन्हा वाट, अंगण पाहे पुन्हा वाट, त्याला हवाय किलबिलाट. सुन्या अंगणात पूर्वीसारखी येईल का सोन पहाट, येईल का सोन पहाट. धन्यवाद.